त्याचबरोबर आपण उपस्थित सर्व मंचावर उपस्थित माननीय अरुण अरविंद सावंत साहेब, बाळा नांदगावकर साहेब, आमचे लढा समितीचे सर्व प्रमुख मोहिते साहेब आणि अन्य सर्व प्रमुख, एकजुटीचे प्रमुख आमरे साहेब, लक्षात घ्या आपण आज इथे जमलोय कशासाठी? खरं तर मुंबईतल्या आणि आजची जर परिस्थिती बघितली तर मुंबईचा खरा मालक म्हणजे गिरणी कामगार. आज जर आम्हाला कोण नागपूरमधून येऊन, कोण ठाण्यामधून येऊन आणि कोण बारामतीमधून येऊन जर मुंबईचा अधिकार शिकवणार असेल तर त्यांना जाग्यावर उत्तर देण्यासाठी आज गिरणी कामगार म्हणजेच खऱ्या अर्थानं मुंबईचा मालक इथे आलेला आहे. ही मात्र गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आजचा जर हा मेळावा किंवा आजचा हा जो आमचा आंदोलन आहे, हा आक्रोश आहे, तो जर त्याला दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न झाला तर मात्र नक्की मी सांगतो, इथून कोणीही आझादमैदान सोडायचं नाही, जायचंच नाही, काय व्हायचं देऊन दे, कारण अंतिम लढा हा केव्हा तरी लढावाच लागणार आहे, तो आजच असेल असं ठरवून मात्र सगळ्यांनी थांबलं पाहिजे. कारण प्रत्येक वेळी आपण आंदोलन केले, चौदा दिवसाचं आंदोलन झालेलं आहे, परंतु दुर्लक्षित केलं झालं गेलं, हरकत नाही, परंतु ह्या आंदोलन कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्षित होणार नाही, आम्ही तो होऊ देणार नाही, ही भूमिका मात्र आता सर्व गिरणी कामगारांनी वारसाने ठेवली पाहिजे. त्याचबरोबर शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला म्हणजे गिरणी कामगारांना जो समर्थन दिलेला आहे, नक्कीच त्यांचं मी संपूर्ण मंचाच्या वतीने असेल, लढा समितीच्या वतीने नक्कीच आभार मानेन की ज्या पद्धतीनं गिरणी कामगारांवर अन्याय केला जातोय तो कुठेतरी थांबलाच पाहिजे आणि या भूमिकेला मात्र समर्थन सर्व स्तरातून झालेलं आहे. एक म्हण आहे की ढवळ्या शेजारी पवळ्या शेजारी बांधला ढवळ्या वान नाही पण गुण आला. नक्कीच कुठेतरी माननीय गृहमंत्री एकनाथराव शिंदे यांची स्थिती मात्र तशी झालेली आहे. ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून आले त्यावेळी बोलले एन टी सीच्या जागांचं विकास धोरण त्याच्यावर राबवून आम्ही गिरणी कामगारांचं पुनर्वसन करू. काहीच नाही, मुंबईच्या बाहेर गेलेला मराठी माणसाला मला मुंबईत आणायचं आहे, काहीच नाही, म्हणजे फक्त खोटं बोल पण रेटून बोल हा मात्र गुण कुठेतरी पत्करलाय. मी नक्कीच या मंचावरून मी आवाहन करेन की गिरणी कामगारांचा जो लढा आहे, गिरणी कामगारांचा जो संघर्ष आहे तो नक्कीच आता टोकाचा असणार आहे आणि इथून पुढे गिरणी कामगारांना दुर्लक्षित करण्याचं कोणीही प्रयत्न करू नये. नेहमी सांगण्यात आलेलं आहे की एकशे एकवीस एकर एन टी सीच्या जागा आहेत, त्यांचं होणार काय उत्तर द्या, त्याचं उत्तर नाही आहे. अन्य ठिकाणच्या आत्ताही आम्ही लढा समितीच्या माध्यमातून मुंबईतले पस्तीस असे प्रोजेक्ट दिलेले आहेत.
की जिथे जिथे गिरणी कामगारांचं पुनर्वसन होईल, आमच्या मुंबईमधलं पुनर्वसन असेल, आमच्या वंचित लोकांचा प्रश्न असेल, आम्ही मागत नाहीत. वेळोवेळी शासनाने जे बोललंय, शासनाच्या मंचावरून जे सांगितलं गेलंय तेच आम्ही मागतोय. मग एकशे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या संपातला मुद्दा असेल, जे काय आम्ही ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत नक्कीच त्याचा विचार सरकारने करावा. आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासन असेल, इथली शासकीय व्यवस्था असेल, हिलाही एक समजा इशारा समजा किंवा तुम्ही एक विनंती समजा, परंतु इथे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नसेल तर जे कोण मंत्री असतील, जबाबदार कोण असतील त्यांना मात्र इथे बोलवून घ्या आणि गिरणी कामगारांच्या प्रश्नावर ठोस भूमिका मात्र मांडली गेली पाहिजे. त्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. ही तुम्ही तयारी आत्ताच ठेवा. हा जो गिरणी कामगार आलेला आहे, जालियनवाला बाग हत्याकांड जर तुम्हाला घडवायचं असेल तरी आमची तयारी आम्ही ठेवून आलेला आहे बस. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत गिरणी कामगारांचा प्रश्न हा मार्गी लागला पाहिजे. गिरणी कामगारांना आपल्या हक्काच्या, गिरणी कामगार हा आपण नेहमी म्हणतो की मुंबईचा बाप म्हणजे गिरणी कामगार, आणि त्याचं पुनर्वसन नक्कीच हे मुंबईत झालंच पाहिजे आणि ते आम्ही घेणारच. ही ठोस भूमिका घेऊन मात्र आपण इथे आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर या सर्व प्रक्रियेमध्ये जे का आमचे कामगार वंचित राहिलेले आहेत नक्कीच त्यांनाही एक संधी मिळाली पाहिजे. एकोणीसशे एक्क्याऐंशीचा संपातील असतील त्यांनाही सामावून घेतलं गेलं पाहिजे. खरं तर आमची इच्छा आहे की गिरणी कामगार या संज्ञेखालीच गिरणी कामगारांना घरं द्या, परंतु कुठेतरी त्याच्या मर्यादा लक्षात घेता हरकत नाही, तेही पुढे आपण करू. परंतु या सर्व ज्या काही मागण्या आहेत त्या नक्कीच सरकारने तिकडे लक्ष द्यावं. आणि जाणार आहेत का घरी? घरी जायचंय का? घर घेऊनच ना, हरकत नाही, कोणी जायचं ना. आज दाखवूनच देव झाला गिरणी कामगार म्हणजे काय असतो. आज यांना एक सांगून ठेव, बाप दाखवणार तर आता श्राद्ध तरी घाल बस. ह्या भूमिकेतच आज इथे थांबायचं. खूप लढे झाले, चौदा चौदा दिवसाची आंदोलनं करून झालेत, चौदा दिवस, पाच दिवस, सात दिवस आंदोलनं करून झाली. तुमच्यावर फरक पडत नसेल, अरे लोकशाही म्हणून त्या शब्दापुरती तरी जीवन ठेवलेत का? मात्र प्रश्न आहे की लोकशाही देशात राहतो म्हणत असो आपण, तर लोकशाही आहे कुठे? गिरणी कामगारांचाच प्रश्न नव्हे, अन्य महाराष्ट्रातलेही प्रश्न खूप आहेत, परंतु आज हे मंच गिरणी कामगारांचा आहे आणि गिरणी कामगार हा मुंबईतल्या औद्योगिक क्रांतीचा असेल, मुंबई घडवण्यामध्ये असेल, सर्वात जास्त ज्यात योगदान आहे किंवा ह्या महाराष्ट्राला मुंबई मिळवून देण्यामध्ये सगळ्यात योगदान कोणाचं होत असेल तर गिरणी कामगाराचं. आणि त्याला जर तुम्ही मुंबईच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असाल तर मी एवढं सांगतो, आजपर्यंत त्यांनी गिरणी कामगारांनी ह्या मुंबईसाठी संघर्ष करून मुंबई मिळवले, आज तो स्वतःसाठी संघर्ष करून मुंबई मिळवू शकतो, हा मात्र इशारा देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. इथेच थांबतो, परंतु गिरणी कामगार आणि वारसांना पुन्हा एकदा सांगतो, माझे वंचित कामगार असतील किंवा सर्व जे गिरणी कामगार वारसदार इथे आहेत, कोणीही कोणत्याही परिस्थितीत इथून जायचं नाही जोपर्यंत हे शासन आपल्याला कोणतीही ठोस भूमिका सांगत नाही तोपर्यंत मात्र इथून आपण जायचं नाही. पंधरा मार्चचा जी आर रद्द करून घेऊनच इथून जायचं अशी फक्त भूमिका ठेवूया. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.